आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
अहिल्यानगर मधील दक्षिणेतील भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते आक्रमक. अहिल्यानगर दक्षिण भारतीय जनता पार्टीने या विभागाची नुकतीच कार्यकारिणी जाहीर केली असून यामध्ये जुन्या कार्यकर्त्यांना डावलून जे नव्याने पक्षांतर करून या पक्षामध्ये स्थायिक होऊ पाहत आहेत अशा कार्यकर्त्यांना या कार्यकारिणीमध्ये स्थान दिले असून विद्यमान भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग व शेगाव पाथर्डी तालुक्याचे आमदार श्रीमती मोनिकाताई राजीव राजळे यांनी चक्क पक्ष उभारणीपासून तळागाळातील कार्यकर्ते यांना डावलून नुकतेच ज्यांचे पक्ष संपले त्यांनी भाजपात पक्षप्रवेश मिळवत चक्क थोड्याच दिवसात या नवीन कार्यकारिणीमध्ये स्थान मिळवले असल्याने या प्रकारामुळे दक्षिणेत सर्व जुने कार्यकर्ते आता आक्रमक पावित्र्य घेत थेट राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे हरकत पत्र सोपवत तसेच भारतीय जनता पार्टीचे पक्ष अध्यक्ष नवी दिल्ली यांना देखील या पत्राच्या प्रती देत पक्षासाठी आम्ही काय केले आणि नव्याने पक्षात येऊन त्यांना आपण कसे लगेच स्थान देऊ शकता यावर विशेष विद्यमान जिल्हाध्यक्ष यांनी तर आपली पत्नी, सून, मुलगा व भाऊ मधील अनेक जणांना या कार्यकारिणीमध्ये समाविष्ट केल्याने जुन्या कार्यकर्त्यांना डावलल्याने बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी पक्षासाठी ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली त्या कार्यकर्त्यांना योग्य स्थान मिळवून देत भाजप पक्षाने आज दिल्ली काबीज करण्यासाठी लढा दिला. मात्र आज नौखा आलेला जो तो या पक्षात येऊन सर्व पक्ष आपलाच असे समजत असून हे असे लोक प्रतिनिधी यांना आठवण करून देत येत्या आठ दिवसात जर झालेली कार्यकारिणी रद्द करण्यात यावी, अन्यथा प्राध्यापक सुनील पाखरे, नागनाथ गर्जे, अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष युसुफ शेख यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आम्ही मुंबई येथील भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या प्रेस नोटमध्ये दिली आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय शिवगजे, अहिल्यानगर.
मी प्राध्यापक सुनील मोहनराव पाखरे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तीस वर्षे काम करत आहे. मी विद्यार्थी दशेपासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय जनता युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण वेळ काम केलेलं आहे, करत आहे आणि याही पुढे करणार आहे. नुकत्याच भारतीय जनता पार्टीच्या अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. जी कार्यकारिणी बनवत असताना जिल्ह्याच्या अध्यक्षांनी ती कार्यकारिणी पूर्ण जिल्ह्यातील असणारे जे आठ मंडल आहेत त्यातले जे उपमंडल आहेत या सर्वांना विश्वासात घेऊन जुने नवे नव्याने आलेले सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्याचा मेळावा बनवून त्या ठिकाणी ती कार्यकर्ती कार्यकारिणी बनवायची असते. परंतु जिल्हाध्यक्षांनी स्वतःची पत्नी, स्वतःचा मुलगा, चुलत भाऊ यांनाच कार्यकारिणी स्थान दिलेलं आहे. मागील दशकामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये राजकीयदृष्ट्या पतन झालेले आहे.
अतिक्रमित अनेक प्रस्थापित घराणे या भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत आणि त्यांनी सुडाचं राजकारण चालू केलेलं आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे चौदा साली दिलीपजी गांधी हे उमेदवार होते आणि त्या कालखंडामध्ये घुले, ढाकणे, राजळे हे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून लोकसभेचे उमेदवार राजू राजळे यांच्यासाठी प्रयत्न करत होते. त्या कालखंडामध्ये मी, युसुफभाई शेख व नागनाथजी राजे गर्जे आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी दिलीप गांधीला बरोबरीची मतं, एक चार आठ हजार मताचा फक्त फरक आहे, तोही राहिला नसता, परंतु एक गट भाजपाचा फुटला होता, त्यातल्या काही लोकांना आज पदं मिळालेले आहेत. आणि हे सर्व करत असताना पुढे दुर्दैवाची गोष्ट, लोकनेते मुंडे साहेबाचं निधन झालं आणि या सध्याच्या विद्यमान आमदाराला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळाला. भाजपाच्या लक्षावधी मताच्या जीवावरती फुकाट निवडून येणाऱ्या व्यक्तीने सुडाचं राजकारण केलेलं आहे. म्हणजे मी स्पष्ट बोलेल, डांग्याचीवाडी, सोमठाणा, सुसरा, कासार पिंपळगाव, ढवळ्याची वाडी आणि माणिकदौंडी भागातील चार दोन वाड्या सोडता यांचं कुठेही व्यक्तिगत मताची हे नाही आहे. चार निवडणुकीमध्ये यांच्या कुटुंबाचं राजकीय पानिपत झालं होतं. नव्याण्णवची विधानसभा असेल, नऊची लोकसभा असेल, नऊची विधानसभा असेल आणि चौदाची लोकसभा असेल. मृत झालेल्या राजकीय दृष्टी या कुटुंबाला जीवित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि आज हे सुडाचं राजकारण करत आहेत. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आज स्वर्गीय अटलजीची आज स्मृ जयंती आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची विचारधारा जोपासणारे आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत. यापुढेही भारतीय जनता पार्टीला मातृसंस्था समजून तिचं संगोपन, जतन आणि विचारधारा जोपासण्याचं काम आम्ही पूर्णपणे करणार आहोत. परंतु या कार्यकारिणीचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष, माझे सहकार्य वरिष्ठ मित्र आमदार रवींद्रजी चव्हाण यांना शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती कार्यकर्त्यावरती जो झालेला अन्याय आहे आणि जी कार्यकारिणी फर्जी बनवलेली आहे व ही सर्व माहिती मेलद्वारे कळवलेली आहे. उद्या मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयावरती स्वतः जाऊन त्या ठिकाणी सोमवारी लिखित अहवाल प्रदेशाध्यक्षाला सादर करणार आहे. यामध्ये नागनाथजी गर्जे, युसुफभाई शेख, त्याचबरोबर दक्षिणेची मोहीम या सदराखाली सात पानी अहवाल आम्ही सादर करणार आहोत. जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी पदापासून वंचित ठेवलेले आहेत. तत्कालीन पालकमंत्री रामजी शिंदे यांनी स्वतःची लॉबिंग तयार करताना कुठलाही मायक्रो ओबीसी, विशेषतः माळी समाज असेल, धनगर समाज असेल, नमान समाज असेल, यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला मोठं न होऊ देण्याचा विडा उचललेला आहे. तर ज्यांच्या विरोधात आम्ही सातत्याने लढलो ते विखे असतील, राजळे असतील, कर्डिले असतील, पाचपुते असतील, हे लोक आज भाजपामध्ये येऊन भाजपाच्या पालखीला खांदा लावू पाहत आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता हा पालखीतला देव आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.